हां, तर या वर्षीचा महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे बरेच फोन येतात की बा यावर्षी कोणता नवीन वाला आला आहे, सोयाबीनमध्ये काही नवीन वाण आले आहे का किंवा काही नवीन गोष्टी घडल्या आहे का, हे बरेच शेतकरी विचारतात. त्या अनुषंगानं जो हा वाण आहे तर तो म्हणजे 725. मागील वर्षीच MAUS 725 हा वाण परभणी कृषी विद्यापीठाने प्रसारित केला. त्याचबरोबर MAUS 731 हे दोन वाण त्यांनी प्रसारित केले. त्यामध्ये आपण MAUS 725 बघू, ते 90 ते 92 दिवसामध्ये परिपक्व होतो. त्याचबरोबर 4 दाण्याची शेंग असल्यानं काय होतं की आपल्याला बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळतं. 9305 असेल किंवा 3344 असेल किंवा लवकर येणारे जे वाण आहेत त्यांच्या कॅटेगरीमध्ये अतिशय चांगला वाण तो आपल्याला या ठिकाणी ठरू शकतो. तसेच बेडवरती लागवड, भारी जमिनीमध्ये सुद्धा आपण त्याची लागवड करू शकतो. आणि पानावरती तसेच खोडावरती लव असल्यानं तो सुद्धा किडीला प्रतिकारक्षम आहे, त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळू शकतं. त्यानंतर 731 जो आहे तो सुद्धा 95 ते 100 दिवसामध्ये येणारा 335 सारखा वाण आहे, त्याचासुद्धा आपण विचार करू शकता.